गाडी पेट्रोल संपलं, पॅन्डल मारायचं, टार टीर टार टीर टार टीर पळवतो जायचो.
स्टँड हॉटेलमध्ये आले मालवण होते, चिवला बीचच्या बाजूला आहे आणि तिथं बसलो आता जेवायला. आणि फुल लोड पॉईंट खतरनाक दिसतोय तिथनं, तिने उभारलं तिथनं पॉईंट खतरनाक दिसतोय. मी पण जाऊन दाखवतो तुम्हाला. सो हे गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे मालवणमध्ये जेवायला आणि जर हॉस्टेलवाल्यांनी कोणतरी व्हिडिओ बघितला हा तर माझी बरोबर मारणार आहेत. आणि मी आणि ही माझे सगळे मित्र आज चाललो आम्ही हॉटेलमध्ये जेवायला. कारण देऊन आलो की मेडिकलमध्ये गोळ्या घेऊन यायचे आहेत. आणि शो माझा मित्र काचको संघटनेचा अध्यक्ष दिवेश, आडनाव काय रे?
दिवेश म्हणून आहे घातली.
दिव्या दिव्या.
हे गाईज,
थांब, फोटो घ्या थंबनेलसाठी. इकडे बघ, इकडे बघ.
गाईज. हा बोला की भाऊ.
घर तुम्ही करा, दोघं करा.
असं खंडोबा.
गबरे.
लॉक समोर यायला असतोय आणि पोरींच्या समोर पुढं फोटो काढाय पुढं जातोय पहिला.
हा, फोटो काढा, खांद्यावर हात टाकते, कुठं ह्याच्यात हात टाक.
हा, चेष्टा करतोय पोरींची.
उगा लय लय मी खरं बोलत नाही.
हा, लय पण खरं बोलली की पाप वाटेल त्याला.
होय, उगाच भांडण होतील, राहू दे.
हा, पोरा पोरांच्यात भांडणं.
विषय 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 इथंच मिटला.
विषय बंद, विषय बंद, हा विषय बंद. तर जाऊया पहिला मग हॉटेलमध्ये जाऊन जेवूया. पुढं बघूया, ऊन लय आहे. मालवणमध्ये आला तर कळेल तुम्हाला.
गाडी घेऊन या, चलत नाही
गाडी घेऊन या, चलत येऊ नका, गाडी घेऊन या.
एसीची गाडी घेऊन.
AC AC नाही, कसली पण घेऊन या, कर घेऊन या.
AC AC घेऊन या.
चाक चाक फिरायला पाहिजेत, चाक फिरायला पाहिजे तसल्या गाडी घेऊन या.
हा, बंद चाकाची गाडी एवढी आणू नकोसा, नाही लागतात बरोबर.
घेऊन या, खरं घेऊन.
काय घोडे.
लुना लुना घेऊन या, चालतंय. पेंडलवर मारू जाऊया, खरं घेऊन या.
हा, घेऊन या.
मला बघायला पाहिजे.
20 CC.
CC पण नसेल त्याला मायामध्ये. बस काय पॅन्डल, अब गाडी पेट्रोल संपलं, पॅन्डल मारायचं, टार टीर टार टीर टार टीर पळवतो जायचो.
गाड्यांचं असलं मॉडिफिकेशन करू.
हो, त्याला पूर्ण मॉडिफाय केले, फक्त त्याला पांढरीच गेल्या. आणि आपला ब्रेक असतो की नाही, तिथे ॲक्सिलेटर ठेवते. म्हणजे आपला क्लच असते की नाही, तिथे ॲक्सिलेटर ठेवते आणि इकडे क्लच ठेवते. काय काय गाडीच काय कळत नाही ती.
होय होय, पॅसी पॅसी कुठं आहे?
होय,
आले दे. होय होय होते.
नाही नाही, पेपरला येणार की.
डिस मॉड्युलेशन परफेक्ट होतं.
भाऊला
पेपरला आहे ना,
तिघं बरोबर येत नाहीत तिघांना.
भाऊला लागल्या ते तिघं कुठं जास्त होते रे.
जॅक लागले, ड्रॉप लागले, एअर ड्रॉप
तर जास्त जर नाही, कमी तर पडते, कमी
हा, म्हणजे
आहे.
पडलं मला माहिती आहे.
तर मित्रांनो, ह्यांची बघचोदी अशीच चालू राहणार.
अभ्यास करा भावांनो, नाहीतर घरात घरात बसा लागते.
आपण पुढे जाऊया पहिला हॉटेलमध्ये.
बंद कर रांड्या गेम.
अध्यक्ष कोण होत नाही, व्हाय माहित नाही, सगळंच कासकून जाते मग.
काय नसते आयुष्य झेंडू ते. एक वर्ष वाया जाते भावांनो. ते या हे हे काय, हे भाऊ कसं रेशन कार्ड दाखवल्यावर भाऊला पास करतात. कसं हॅशटॅग लावा ताकद, आम्ही नाही ऐकत.
घ्या काचकूच.
प्रथमेश भाऊना दाखवू, प्रथमेश भाऊना कसं आहे भाऊ, भाऊ लाजते उगाच.
उगच उगच आपण लाज सोडल्या, आपण लाज सोडल्या.
उगाच उगाच काय जरा मोठं उगाच लाज लाज सोडली नाही, लाज दूध तू सोडला असेल, मी नाही, मी नाही सोडलं, मी धरून नाही.
काय काय पण
लाज कुठं, लाज कुठं धरलं?
आम्ही धरून चालते, तू सोडून झाला चिल कर, आम्ही धरून रेशन कार्ड काय तर करा.
रेशन कार्डचा फॉर्म भराले, पिवळं मिळेल मग फुकट.
नाही नाही, पिवळं झाले. आता बांधकाम कामगारचा फॉर्म भरला. परत काय भांडी भांडी भांडी
भांडी संसार चालू होणार आहे चार चौघांचा.
व व भांडी पिंडी ते काय म्हणतात, घमेलं पातीला घेऊन बांधकाम करायला लागलं, कारण आता आपले आपले मार्क त्या लायकीच आहेत.
ए लवड्या बोल, लवड्या बोल, लवड्या बोल, बोल रे, बोल. मी कट करणार नाही लवडू, तू तोंडाला आठवण तर गांडीवर हात ठेव, कट करत नाही.
देव आईचा दाणा.
ए बोला लाव देऊया त्याला भाऊ.
ए बोले की लवड्या. भाऊजी काय तर मदत करा ना यार.
लवड्या आता बंद कर आता लवड्या नाही रे, लवड्या मध्ये मध्ये आतमध्ये करता.
सारखं सारखं करायला लागलं, मग राहिलं का आपलं? नाही, मग राहिलं का आपलं? वय बटाटा.
आ डॉन दिसले, डॉन दिसले, डॉन दिसले. दिवेश, तुझ्या मित्राला काय ते सांग चार चांगल्या गोष्टी. कायम कॅमेरा समोर यायला हसते, पूर्ण समोर जाय हसते.
काय सांगत नाही बरं.
स्विफ्ट बघ, चार बाहेर काढल्या.
फार तर लावल्या काय टायर काय घातली.
चला जाऊया आता हॉटेलमध्ये.
अर्धा मिनिट तू चारदा हॉटेलमध्ये चालले म्हणला तरी झाले की एकदा झाले झाले
झाली की. तुमचा डॉगेश भाऊ बघा.
घ्या मग त्याला उडवून.
घ्या. तर मित्रांनो, जाता जाता मी आले आता बीचवरती. बीचवरती इथं बघा सगळी बसलो मी इथं निवांत बीच. मित्रांनो, आलोय मी आता सिल्वर चिकन, सिल्वर चिकन ना नाव काय? हां, सिल्वर स्टँड हॉटेलमध्ये आलो आहे मालवण होते, चिवला बीचच्या बाजूला आहे. आणि तिथं बसलो आता जेवायला आणि मागवले काय चिकन मोगलाई. चिकन मोगलाई आणि चार रोट्या मागवल्यात. बघूया केवढं चांगलं असतं केवढं नाही आणि खाऊन बघूया पहिला आणि त्यानंतर ना बघूया टेस्ट काय. तुम्ही बघाच कसं येते ते. हातानं आणून देत्या सोडा, परंतु कसं बघणार तुम्ही. तर मित्रांनो, ह्यो पाणी प्याला आहे आल्या आल्या आणि हे बाजूला बीच, इथनं सगळं बीच बस बघत बघत जेवायचं आणि आपण पण बघत बघत जेवूया बीच फक्त, बाकीचं काय बघत जेवत नाही. पाणी हळू पिणे ठसका लागला. फायनली मित्रांनो जेवण आले. आता मस्तपैकी जेवण दाखवतो तुम्हाला. हे जेवण आले पूर्ण, तिकडे रोट्या मित्र आणि वाढायचे जेवण. मला जेवण घ्या. मित्रांनो, आता आले जेवण.
मित्रांनो, आता फायनली मस्त जेवण झाले. ते अजून मित्र जेवायला, ते अजून जेवायला. आपलं पण जेवण झाले. आता जाऊया हॉस्टेलमध्ये, काय विषय काय नाही ते बघूया. वॉचमॅन ठेवतोय काय काढतोय बघूया. आणि जाताना गोळ्या पण घेऊन जायचे, गोळ्या घेऊन जाऊया आणि बघूया पुढे. तर मित्रांनो, झाले आता मस्तपैकी जेवण आणि आम्ही आता चाललो हॉस्टेलवरती. पोट बीट जाम भरले आणि सगळा चिवलाचा रस्ता, पोट बीट जाम भरून आता चालू चालत. आता मस्त झोपायचं म्हणाल तो हॉस्टेलवर जर जाणार असतो तर झोपलोच असतो इथं. हे बीच इकडं मस्तपैकी समुद्र बघत जेवला. आणि इकडं आता पूर्ण तयारी चालू झाल्या पर्यटक येण्याची. पर्यटक येणार आहेत, त्यांची राहण्याची सोय करायची मस्त तयारी चालू आहे इकडं आता. आणि 2 महिन्यांनी इकडे जास्त पर्यटक येतात आणि आम्ही घरला जातो.
सबस्क्राईब करून ठेवा, ते पण दाखवतो.
सबस्क्राईब करून ठेवा.
मित्रांनो, आले मी मस्तपैकी एका पॉईंटवरती, जे काही माल चिवला बीचच्या बाजूला जो पॉईंट आहे तो दगडांचा, तिथे खतरनाक पॉईंट दिसतोय ह्यो.
मालवणमध्ये आलं तर तुम्हाला नवीन नवीन लोकेशन बघायला भेटतील. आणि आता आम्ही चाललो चिवल्यावरती, एक असा नवीन एक पॉईंट आहे इथं, तो बघायला चाललो.
तुम्ही आला तर दगडा बिगडांचा पूर्णपणे टोटली पॉईंट आहे ह्यो.
आणि तिथनं पुढे मग रिक्षा करणार आणि रूमवर जाणार.
लय मस्त दिसतोय आणि तुम्हाला मी एकदा दाखवतो मस्तपैकी बघा.
धाप लागायला बोलायला, नंतर बघूया. हात दुखायला लागला.
कोणतरी बघितलं तर मला मी एकदा बघा. ती माझी मित्र त्या झाडाजवळ गेल्यात, ती बघा ती स्नॅप टाकतात स्नॅप. आणि हा पॉईंट फुल लोड पॉईंट खतरनाक दिसतोय. तिथनं तिने उभारलं तिथनं पॉईंट खतरनाक दिसतोय. मी पण जाऊन दाखवतो तुम्हाला हा टोटली पूर्ण भाग. चला मग तिथं जाऊया आणि तुम्हाला पॉईंट दाखवतो मी, काय विषय काय बघूया. तर हा पॉईंट, तर हा पॉईंट ह्यो माझा मित्र स्नॅप काढताला, ह्यो दिवेश.
अरे रांड्याच्या उठ, रांड्याच्या
दिव्यांग. तर मित्रांनो, समुद्राच्या बाजूला बसले की मस्त गार वार हवा बिवा बेंचोत लय भारी वाटते. तुम्ही पण एकदा समुद्राच्या किनारी येऊन बसा. आवाज जरा हळूच असला तर तुमचा स्पीकरचा आवाज वाढवा आणि बघा, फुल रोमांचक मूड.
कडाच्या नादात आम्ही बसला अडकून. बाहेर आलाय पाऊस आणि आता आम्ही जाणार हॉस्टेलवरती भिजत.
परत
आपला भाऊ बसला तिथं चिडून. की पाऊसच थांबवण्यात आलाय, जाऊ पण देणार रूमवर. पाऊस जो जरा झालाय. दिसायला का पाऊस? नाही दिसना पाऊस. थांबा, मी मला फोन आलाय. तर मित्रांनो, झाले आता पाऊस कमी.
करत की लावलंय काय? बस की अरे, एवढं झालं की बस. काय उठ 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 करते फोन राहणे चाहिए बघायचं ना.
एकाच रोडवर 10
हत्यार जागी, हत्यार लावड्या, हत्यार जागी रे रांडा या रामाने दाखवून काय येणार काय तिथं बघून काय तर हातकान तर करतील आणि भीती पोरं राहण्याची.
तर मित्रांनो, झाले आता फक्त फक्त पाऊस कमी आणि जाऊया आता हॉस्टेलवरती आणि हॉस्टेलवर जाऊन व्लॉग आहे तो एंड करूया. ह्यांच्या यायचं भाऊ. तर मित्रांनो, आलोय मी आता मस्तपैकी हॉस्टेलवरती. आम्ही येताना रिक्षा करून आलो आणि रिक्षामध्ये चौघजण होतो, चौघांच्यामध्ये रिक्षा करून आलो. पोटात तर जाम दुखाले आणि आता जरा
मी आता बघत बसलेलो ई स्पोर्ट्स, ते पण फ्री फायरचा आणि त्याच्यामध्ये विनर झाले टोटल गेमिंग. कंटिन्यू 6 डावात त्यांनी 4 बोये मारल्यात आणि त्यांनी झाल्यात विनर आणि त्यांची
पण लागले अजून जेवल्याला पण आता मोबाईल चार्जिंग.
आईची. तर मित्रांनो, आता करूया जरा जिम. शिव जिम करणार, मी बघत बसणार आणि आता जरा बंद करतो, जरा अभ्यास करतो.
विद्यार्थी मित्रांनो, तुमचं मनापासून आमच्या ह्या चॅनलवर स्वागत आहे. तुमच्यासाठी मी आज ट्रान्समिशनचे लाईनचे प्रकार घेऊन आले आहेत. ट्रान्समिशन लाईनचे प्रकार हे वेवलेंथवरून पडलेले असतात. भारताची फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्स आहे, सर्वांनाच माहिती आहे. परंतु ट्रान्समिशन लाईनचे प्रकार हे लांबीवरून पडलेले असतात. मेन गोष्ट, ट्रान्समिशन लाईनचे प्रकार हे 3 प्रकार आहेत. मेन प्रकार म्हणजे ट्रान्समिशन लाईनचा शॉर्ट ट्रान्समिशन लाईन, दुसरा प्रकार म्हणजे मीडियम ट्रान्समिशन लाईन आणि तिसरा प्रकार म्हणजे लॉंग ट्रान्समिशन लाईन.
Three start.
Short transmission लाईनची लांबी हे 80 मीटर, 80 किलोमीटरपर्यंत असते आणि मीडियम ट्रान्समिशन लाईनची लांबी हे 160 किलोमीटरपर्यंत असते आणि लॉंग ट्रान्समिशन लाईनची लांबी हे 180 मीटरपेक्षा जास्त असते. हे तुम्हाला सर्वांना माहीतच झाले असून माहीतच
स्टार्ट.
की तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे ट्रान्समिशन लाईनचे प्रकार हे. परंतु ट्रान्समिशन लाईनचे प्रकार कशावर पडले आहेत? मेन म्हणजे ज्या ठिकाणी जनरेशन लाईन होते ते लांबवर आणण्यापर्यंत त्यासाठी वापरली जाते. हे तुमच्यासाठी आणि सर्वांसाठी कन्सेप्ट घेऊन आलो, त्या मनापासून आभारी आहे. ठेवा फोन आता.
तर मित्रांनो, याचं यूट्यूब चॅनल लवकरच तुमच्या <laughs> दिसणार आहे व्लॉगवरती. तर मित्रांनो, याच्या चॅनल सबस्क्राईब करा. मी यांना यूट्यूब चॅनल काढले की तुम्हाला मी मेन्शन ID करतो. माझ्या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. याच्यात जाऊन तुम्हाला जर इलेक्ट्रिकलचा कोर्स शिकायचा असेल तर ह्याच्या यूट्यूबवर चॅनल जाऊन तुम्ही शिकू शकता. आणि तिकडे बसलेला हे सीओचा जो जावा विथ सुमित, ह्यो सगळं तुम्हाला कोडिंग बिडिंगचं सगळं शिकवतोय. त्याच्या पण चॅनल जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. तो काय आपल्या चॅनलला ग्रो करण्यासाठी मदत करणार नाही, आपणच त्याला मदत करू, कारण आपल्यापेक्षा जास्त त्याचे सबस्क्रायबर आहेत. जेव्हा आपलं होतील तेव्हा आपण टॉपला असणार, हे आमच्या खाली असणार. तो आमच्या मेरे को भी सबस्क्राईब बढ़ावे हे करेगा. तर भाई लोक, हे माझा मित्र, हे अभ्यास करायला होता, याला यूट्यूब चॅनलची काहीतरी नवीन कन्सेप्ट दिली आणि कन्सेप्ट देऊन आता तो पण होणार मोठा. आणि इकडे बघा, नागडा बघता गेलं ते, गेलं ते. तर राहू दे मित्रांनो, असाच तुम्हाला एन्जॉय करत असाल तर असंच तुम्ही एन्जॉय करा आणि चॅनलला एकदा लाईक करा आणि कमेंट करा.